FM rainbow 107.1 megahertz आणि आपण ऐकत आहात रेनबो फंडे या कार्यक्रमाचा उत्तरार्ध. नेहमीप्रमाणेच आपण नवरात्र विशेष जी मालिका सुरू केलेली आहे, तर त्या मालिकेअंतर्गत आपण आज संवाद साधणार आहोत अशा एका व्यक्तिमत्वाशी की ज्या व्यक्तिमत्वाने स्वतःच्या कार्यातनच सरस्वतीची उपासना केली आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे सध्याच्या काळात आपल्याला सगळ्यांना हे पटलेलं असतं की वाचायला हवं, पण वाचनासाठी जी मेहनत घ्यायची असते त्यासाठी कधी कधी आपली तयारी नसते. अशा मंडळींसाठी की ज्यांना वाचनालयात जाऊन पुस्तकं आणण्याचा कंटाळा येतो, अशा मंडळींसाठी एक अनोखा उपक्रम राबवणारी एक सखी आपल्या सोबत आहे, Supriya Mhatre घरट. त्यांच्याशीच आपण आज संवाद साधणार आहोत आपल्या या रेनबो फंडे कार्यक्रमात. हॅलो.
हॅलो.
नमस्कार सुप्रिया, रेनबो फंडे कार्यक्रमात खूप खूप मनापासून स्वागत.
नमस्कार, नमस्कार. <laughs> खूप खूप धन्यवाद आणि आपल्या सगळ्या श्रोत्यांना नवरात्रीच्या खूप शुभेच्छा.
हो, आपली ही नवरात्री विशेष मालिका सुरू आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काहीतरी अनोखं वैशिष्ट्यपूर्ण करणाऱ्या समस्त मंडळींना, समस्त स्त्रियांना एक कुर्निसात करण्यासाठी आपला हा आजचा हा एक ही आपली मालिका असते. थेट वळणार आहे. मुळात आपल्या श्रोत्यांना मी सांगितलं की वाचनालयाच्या संदर्भामध्ये एक सुंदर उपक्रम राबवला जातो, तर त्या उपक्रमाबद्दल अगदी थोडक्यात पहिले सांग ना.
ग्रंथस्नेह हे घाटकोपरला मी राहते, तिथे वाचनालय मी सुरू केलं 2010 साली. आणि खरं तर असं होतं की तेव्हा अडचण अशी झालेली की मला वाचनालयात जाता येत नव्हतं. दादरला माझं वाचनालय, दादर सार्वजनिक वाचनालयात मी जात होते आणि ते जाणं माझं थांबलं आणि जवळपास कुठे वाचनालय नाही, तर ही अशी मनाला खंत लागली होती की वाचन कुठेतरी थांबतंय की काय, कारण पुस्तकं आपण विकत घेतो घेतो, पण तेव्हा असं थोडंसं हे झालं की मला तेही काही करायला वेळ नाही मिळायचा.
बरोबर.
तर मग अशा ह्याच्यामध्ये असं वाटलं की खूपच जणांचे हे प्रॉब्लेम्स असतील, म्हणजे हा प्रश्न जो आहे हा बऱ्याचशा लोकांना उद्भवत असेल, त्याच्यासाठी ते काय पर्याय शोधत असतील.
हं. हं.
मग मीच तो पर्याय शोधला आणि जर आपण म्हणजे वाचक वाचनालयापर्यंत जाऊ शकत नसतील तर मग वाचनालयाने वाचकांपर्यंत पोहोचायचं का, हे जेव्हा मनात आलं तर तेव्हा हा उपक्रम सुरू झाला.
हं, हं. वाह!
2010 साली माझ्या मैत्रिणी, भावानी वगैरे सगळ्यांनी मदत केली आणि त्यावेळेला हे सुरुवात झाली आणि ह्या सगळ्यामध्ये आता 14 वर्ष झाली या गोष्टीला आणि 14 वर्ष हे चालू आहे.
वाह!
कोरोनाचा काही काळ सोडला तर बाकी वाचनालय चालू आहे.
हं, हं. वाह! या उपक्रमाबद्दल पुढे आपण अगदी विस्तृत जाणून घेणार आहोतच. पण सुप्रिया, त्याआधी शिक्षण नेमकं कोणत्या विषयात किंवा ती पार्श्वभूमी आम्हाला थोडीशी जाणून घ्यायला आवडेल.
खरं बघायला गेलं तर आपलं वाचनाकडे आपण वळतो ना, तर तो जो मूळ पाया रचला जातो तो घरामध्ये, शाळेमध्ये आणि महाविद्यालयामध्ये. तर मी त्या बाबतीत खूप नशीबवान आहे की माझ्या घरी वाचनाचे संस्कार होतेच, कारण मला माहिती नव्हतं, ज्या वेळेला मला काही कळतही नव्हतं त्याही वेळेला माझ्या घरामध्ये पुस्तकं होती आणि आई वाचून दाखवायची गोष्टी आणि तिथून सुरुवात झाली आणि वाचनाची ओढ लागली. त्यानंतर बालमोहनची विद्यार्थिनी मी, त्यामुळे साहजिकच शाळेमध्ये सुद्धा वाचनाचे संस्कार झालेच. आणि त्यानंतर रुपारेल महाविद्यालय, म्हणजे ह्या तीनही ठिकाणी महाविद्यालयामध्ये सुद्धा, शाळेमध्ये सुद्धा आणि घरात सुद्धा असे वाचनाचे खूप चांगले संस्कार झाले लहानपणापासून.
बरोबर.
त्यामुळे आपण काहीतरी वेगळं करतोय, सगळ्यांपेक्षा आपल्याकडे वेगळं काहीतरी मिळतंय आपल्याला, हे त्यावेळेला कळतही नव्हतं, तेव्हापासून वाचन सुरू झालं होतं. तर त्यामुळे म्हणजे असं वाचन, खूप वेगवेगळी पुस्तकं वाचली गेली, अनुभव त्यातून मिळत गेले आणि त्यातूनच हे सगळं आजचं जे काही विश्व दिसतंय ते त्यातून निर्माण झालेलं आहे.
बरोबर.
म्हणजे तो पाया आहे होता.
नक्कीच. शिक्षण मराठी साहित्य.
हो, मराठी साहित्यामध्ये.
बरोबर. वा
मराठी साहित्यामध्ये MA आणि मराठी साहित्यामध्येच B.Ed.
वा वा वा. या 14 वर्षांच्या काळामधला हा उपक्रम आहेच, पण त्या अगोदर सुद्धा तू काही खास ठिकाणी तुझ्या नोकऱ्या झालेल्या आहेत, त्या सुद्धा भाषेशी आणि आपल्या ह्या सगळ्या गोष्टींशी जोडलेल्या आहेत, साहित्याशी जोडलेल्या आहेत, त्याबद्दल सांग.
हो. हो, हो, साहित्याशी जोडलेल्या होत्या. मुळामध्ये मला जेव्हा मी MA झाले तेव्हा लगेचच मला माझ्याच महाविद्यालयामध्ये पणशीकरबाईंनी संधी दिली आणि मी रुपारेलमध्ये वरिष्ठ वर्गांना शिकवत होते. तर तिथे मी साधारण 4.5 वर्ष शिकवलं. टिळक महाराष्ट्र विद्यापीठाचे त्यावेळेला मी लेक्चर्स घेत होते आणि त्यामुळे असं झालं की वाचन आपण करतोय आणि विद्यार्थी घडवतोय या दोन्ही गोष्टी एकत्र होत होत्या माझ्या. आणि जसं वाचन माझं वाढत होतं तसं मी विद्यार्थ्यांना आणखीन वेगवेगळ्या गोष्टी शिकवत गेले.
बरोबर.
त्यानंतर मी राज्य मराठी विकास संस्था ही मराठीच्या विकासासाठी कार्य करणारी संस्था आहे. तर या संस्थेमध्ये 8 वर्ष मी दलित ग्रामीण साहित्य शब्दकोशासाठी काम केलं.
बरोबर.
आता दलित ग्रामीण साहित्य शब्दकोश जो तयार झालेला आहे त्यासाठी काम करताना कितीतरी हजार पुस्तकं वाचली गेली, दलित साहित्यातली आणि ग्रामीण साहित्यातली, आणि त्याच्यातले काही शब्द, ज्या साहित्यामधून आलेले शब्द, हे शब्द निवडले जात होते आणि त्यांच्यावर म्हणजे त्यांचा अर्थ कोशांमध्ये शोधून, जो कोशात अर्थ मिळणार नाही तो प्रत्यक्ष लेखकांशी संवाद साधून अशा पद्धतीने त्याचा अर्थ शोधून शोधून ते म्हणजे तो कोश तयार झालेला आहे.
वा.
इतकं त्याच्यावर काम झालंय.
वा.
तर त्या कोशासाठी मी काम करत होते तिथे. त्यानंतर IIT Mumbai येथे CFILT हे भारतीय भाषांसाठी काम करणारं केंद्र आहे.
तर तिथे मी आपण आता जर Googleवर गेलात तुम्ही तर मराठी शाब्दबंध हा संकल्पनागत शब्दांचा कोश आहे जो, तर तो कोश आजही उपलब्ध आहे, आपल्याला सगळ्यांना वापरता येऊ शकतो. वर्डनेट, ज्याला इंग्लिशमध्ये वर्डनेट म्हणतात, त्याचं मराठी प्रारूप आहे.
अच्छा.
त्याच्यासाठी मी ते काम करत होते. आणि तिथे सुद्धा म्हणजे असं वाचन केलं तर तुम्हाला शब्द कळतात, शब्द कळले तर तुम्हाला त्याचे अर्थ लावता येतात. आणि अशा प्रकारचे खूप छान असं काम मी तिथे केलं.
बरोबर.
त्यामुळे माझ्या वाचनाचा उपयोग माझ्या या प्रत्येक कामामध्ये मला झाला. आणि सध्या मी महर्षी दयानंद महाविद्यालयामध्ये ज्युनियर कॉलेजमध्ये शिकवत आहे.
निश्चितच.
तर तो तर अनुभव म्हणजे अगदी खूपच सुंदर अनुभव आहे.
अच्छा.
कारण मुलं नुकताच 10वी होऊन 11वीला असं जे येतात, असं स्वच्छंदी आयुष्य जगायचे आपल्याला अशी स्वप्न घेऊन ते उडत असतात आणि आपण त्यांना पुस्तकांविषयी, वाचनाविषयी महत्त्व सांगतो आणि त्यांना दिशा देतो.
हां. हां.
म्हणजे त्यांचं उडणं तर आवश्यकच आहे, ते भरारी मारणारच आहेत, पण ते योग्य दिशेने मारू दे यासाठी पुस्तकांचा आणि वाचनाचा खूप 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 उपयोग होतो.
बरोबर.
तर हे मला विद्यार्थी घडवताना मला जास्त उपयोग होतोय त्याचा.
वाह! निश्चितच.
हां.
ही पार्श्वभूमी थोडीशी जाणून घेण्याचा प्रयत्न याकरता केला, कारण आताचा जो उपक्रम आहे ग्रंथस्नेह, तर त्याला पूरकच ही सगळी कामं सुद्धा होती नाही का?
हं. हो. हो, हो, हो.
ग्रंथस्नेहाची संकल्पना कशी सुचली हे आम्हाला सांगितलंस, पण या म्हणजे संकल्पना सुचणं तसं सोपं असतं, पण ती प्रत्यक्षात आणताना प्रचंड मेहनत लागते.
हां. हं.
कारण एक वाचनालय तुम्हाला जेव्हा उभं करायचंय तर त्यासाठी मग निकष काय होते किंवा एकूणच ती सगळी निर्मितीची प्रक्रिया कशी होती?
हं. खरं बघायला गेलं तर पुस्तकं माझ्याकडे आधी बऱ्यापैकी घेतलेली होती. साधारण 300-350 पुस्तकं तर माझी स्वतःची होती. त्याच्याच आधारावर सुरुवात झाली.
हं, हं.
आणि मग आम्ही जसजशी पुस्तकं विकत घेत गेलो त्यावेळेला माझ्या 2 मैत्रिणीसुद्धा माझ्याबरोबर होत्या. तर आम्ही निवड करताना पुस्तकं जास्तीत जास्त लोकांना कोणती आवडतील, मग कथा कादंबऱ्या जास्त वाचल्या जातात, मग तशा प्रकारे किंवा आत्मचरित्र लोकांना आवडायला लागतात, तर तशा प्रकारची पुस्तकं आम्ही सुरुवातीला जास्त घेतली.
हं. हं. बरोबर. हं.
थोडी व्यक्तिमत्व विकासावरची पुस्तकं घेतली. आणि हे सुरुवात जशी झाली ना, तर तेव्हा असं झालं की वर्तमानपत्रांनी याची दखल घेतली आणि त्यावेळच्या वर्तमानपत्रांमध्ये म्हणजे महाराष्ट्र टाइम्स, लोकसत्ता याच्यामध्ये आमच्यावरचे लेख आले.
हं. अच्छा.
तर जेव्हा तर त्यावेळेला जेव्हा ग्रंथस्नेहवर असं नावाचं काहीतरी वाचनालय आहे आणि जे संपूर्ण मुंबई, नवी मुंबई, ठाणे या परिसरामध्ये पुस्तकं आपल्याला पुरवतंय, हे जेव्हा लोकांना कळलं तर तेव्हा लोकांनी खूप उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि कौतुकाचे सुद्धा खूप फोन आले.
अरे वाह! हं.
म्हणजे अगदी की काहीतरी वेगळं तुम्हाला सुचलं करायला, तर असे सुद्धा खूप फोन आले.
वाह! हां.
आणि कितीतरी जणांनी स्वतः येऊन मदत केली. म्हणजे अक्षरशः 1000 रुपये ठेवा, पुस्तकं घ्या त्याची, 2000 रुपये घ्या, त्याची पुस्तकं घ्या तुम्ही, अशी सुद्धा मदत करणारे लोक होते.
अच्छा.
वाह!
तर
आजही ही वाचन संस्कृती इतकी छान आपल्याकडे आहे हे ऐकूनही किती बरं वाटतंय.
हां. हो, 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 हो. आणि खरोखर म्हणजे मी आता तुला सांगते ना रश्मी, की हा जो 14 वर्षांचा काळ आहे ना, या काळामध्ये खूप छान अनुभव आले मला, की पुस्तक किती महत्त्वाचं आहे याची जाणीव असणारे लोकं आजही खूप आहेत.
हां. हं.
म्हणजे आपण असं वरवर म्हणतो, आता काय कोण वाचत नाही किंवा कोणाला काही वाचनाचं पडलेलं नाहीये.
हं, हं.
तर हे का होतंय? कारण थोडंसं घरामध्ये वाचन कमी झालेलं आहे.
बरोबर.
त्यामुळे मुलांना असं दिसत नाहीये की आई-बाबा वाचतात. आई-बाबा जर मोबाईल घेतील तर मुलं कशी वाचायला बसतील, असं एक थोडं चित्र आहे.
हं, हं, हं.
पण तरीसुद्धा आज माझ्या वाचनालयामध्ये येणारे अनेक पालक हे 8वी 9वीच्या मुलांना घेऊन येतात. ते सांगतात की आम्ही वाचतोय आणि आमच्यासारखंच आमच्या मुलांनी वाचावं म्हणून त्यांना वाचनालय ते म्हणजे वाचनालय त्यांनी सुरू केलेलं आहे.
अच्छा.
त्याचं सभासदत्व घेऊन मुलांना घेऊन दिलेलं आहे. असे सुद्धा पालक आहेत.
वाह!
म्हणजे आपण एका बाजूला असं म्हणू की ही संस्कृती आजही जपली जातीये. दुसरी आमच्या इथल्या काही शाळा अशा आहेत की त्या शाळांमधले विद्यार्थी हे वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतात किंवा वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेतात.
हं, हं.
मग त्यांना काय उपयोगी पडेल, त्यांनी कसं वाचायला हवं, त्याच्याविषयी सांगणारे सजग शिक्षक सुद्धा आहेत, जे माझ्या ओळखीत आहेत.
हां. वाह!
तर त्यामुळे ते सुद्धा असं विचारत असतात, म्हणजे कोणती पुस्तकं सांगू त्यांना वाचायला किंवा असं.
हां, हां. हं, हं.
म्हणजे हे चालू आहे. ही शाळांचा जो भाग आहे किंवा सहभाग आहे किंवा पालकांचा जो सहभाग आहे ना, हा खूप महत्त्वाचा आहे या सगळ्यामध्ये आणि तो आजही आहे.
हं.
म्हणजे आहे तेवढी वाचन संस्कृती जपणारी माणसं आजही आहेत.
वाह! नक्कीच.
हं.
आणि ह्या सगळ्या वाचन संस्कृतीला पुन्हा एकदा अधिक सुकर करण्याचा प्रयत्न ग्रंथस्नेहाने केलेला आहे.
हो.
म्हणजे तुमच्यापर्यंत पुस्तक पोहोचवणं.
हां.
तर ही सगळी तुमची म्हणजे एक पद्धती आहे नाही का ही? तर ही कार्यपद्धती कशी काम करते नेमकी?
हो. म्हणजे असं होतं की आता तर अगदी सुरुवात जेव्हा झाली ना, तेव्हा कुरिअरनी पुस्तकं जात होती. म्हणजे माझ्या जवळच एक कुरिअर होतं आणि त्या कुरिअरनी पुस्तकं जायची, ते कुरिअरवालेच पुस्तकं परत घेऊन यायचे.
अच्छा.
पण त्याच्यात थोड्याशा अडचणी यायला लागल्या की आपण म्हणजे ते बांधून दिलेली असतात आणि ते परत तशी येतात, त्यामुळे त्यांना चॉईस मिळेनाशी झाली.
बरं.
मग काही मुलं मी कामाला ठेवली आणि मग ती पुस्तकं घेऊन जायचे, एक साधारण 25-30 पुस्तकं, आणि एका वेळेला महिन्याला 4 पुस्तकं एकदमच द्यायची प्रक्रिया सुरू झाली होती.
हं, हं. अच्छा.
म्हणजे ते असं होतं की आठवड्याला आपण एक पुस्तक वाचतो, या ह्यानी ती एकदम महिन्याची 4 पुस्तकं एकाच वेळेला मी देत होते.
हां.
आणि मग त्यामुळे लोकांना कसं व्हायचं की आता बघा, जेव्हा तू लायब्ररीमध्ये जातेस, एक पुस्तक आणतेस, तुझ्या आवडीचं पुस्तक असतं, तुझ्या घरच्या कोणाला तरी ते पुस्तक वाचायचं इच्छा नसते किंवा आवड नसते, बरोबर?
हां, हां. हं. हं. बरोबर.
पण तू ते आणलेस म्हटल्यानंतर दुसरं पुस्तक तिथे ब्लॉक होऊन जातं की घेता येत नाहीये. पण माझ्या बाबतीमध्ये असं होतं की आम्ही एकदमच 4 पुस्तकं देत असल्यामुळे घरच्या प्रत्येकाच्या आवडीची 4 म्हणजे एक एक वेगवेगळं पुस्तक मिळत होतं.
हो. वाह!
म्हणजे एका वेळेला 4 जण वाचू शकतात.
क्या सगळं घर वाचतंय एकत्र, हे किती सुंदर चित्र आहे नाही का?
हां. हां, तर मी ती एक संकल्पना माझ्या डोक्यात होती, की सगळ्यांनी एकत्र वाचावं. हे मी राबवलं आणि दुसरी गोष्ट मी आणखीन एक गोष्ट लक्षात घेतली, की पुस्तकं ना बदलायला यायला वेळ कमी पडतोय किंवा येत नाहीये, तर खूप खूप दंड मी सुद्धा भरलाय.
हं. हं.
<laughs> मुलं लहान असल्यामुळे कदाचित जाता आलं नाही वगैरे. तर अशा सगळ्या अडचणी ना ह्या घरपोच पुस्तकं असल्यामुळे ह्या अडचणी येत नव्हत्या लोकांना.
हो.
तर त्यांना तोही एक चांगला म्हणजे संधी होती ती, की घरात पुस्तकं येत असल्यामुळे असं काही दंड भरावा लागतोय किंवा काय असं होत नव्हतं.
हं. हं, हं. बरोबर.
हां, तर ते एक खूप चांगला म्हणजे प्रतिसाद त्याच्यामुळे आणखीनही चांगला मिळाला.
खूप
आणि दुसरं म्हणजे ज्येष्ठ नागरिकांनाही खूप सोयीची झाली.
वाह!
आज असं झालेलं आहे, आत्ता तर खूपच परदेशी आहेत मुलं, नवरा-बायको दोघंच घरात आहेत, आजी-आजोबा, त्यांना काही सुचत नाही की आपण काय करावं.
हो.
तर त्यांच्यासाठी विरंगुळा पण आहे, शिवाय ती मुलं जायची त्यांच्याशी ते गप्पा मारत बसायचे. तर असं <laughs> असं एक खूप चांगलं, हां, असं खूप चांगलं वातावरण आणि अनुभव मला दोन्ही मिळायचं.
<chuckles> किती गोड. नक्कीच. मधल्या काळामध्ये कोरोनाने सगळ्या जगावरच त्याचा परिणाम झाला होता. तर मग ह्या ग्रंथस्नेहाला त्याचा काही फटका बसला का?
हो. हो, बसला फटका. म्हणजे असं झालं की घरपोच पुस्तकं तर त्यावेळेला म्हणजे देऊच शकत नव्हतो आणि बरेचसे म्हणजे जे ज्येष्ठ नागरिकच जास्त सभासद होते आपले.
हं.
तर त्याच्यामुळे असं झालं की त्यांना त्या पुस्तकातून जंतू येतील, मग मुलं सांगायची पुस्तकं मागवू नका.
हं. हो.
म्हणजे कोरोनाच्या काळात तर बंदच, पण त्याच्यानंतर सुद्धा.
हं, हं. बंद.
नंतर सुद्धा असं झालं की ती पुस्तकांमधून जंतू आले तर परत आपल्या घरात येतील, तर त्याच्यामुळे आपल्याला नको आहे.
बरं. हं.
तर असा एक दृष्टिकोन थोडा होता आणि त्याच्यामुळे बरेच सभासद त्यावेळेला निघून गेले. पण आता परत सुरुवात होतीये हळूहळू आणि म्हणजे आता मला तर असं वाटतंय की जर नवीन पिढी, जसं मी तुला म्हटलं की काही पालक मुलांना घेऊन येत आहेत, तर तसं जर थोडं आले आणखीन, तर त्याला जास्त प्रतिसाद मिळू शकेल.
हं. हं.
आणि आणखीन एक मी माझ्या बाजूने असं करते की मी थोडे व्हिडिओ वगैरे तयार करते त्याच्या संदर्भात, ते मी टाकत असते.
हां, हां. हां, हां.
तर आत्ताचं जे आधुनिक तंत्रज्ञान आहे त्याचा आपण कसा वापर करून घ्यायचा, तर ते थोडंसं <laughs> आपल्याला समजतंय.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे म्हणजे मी असं करते की मुलांना निदान कळू दे बाबा हे एक पुस्तक आहे, तुम्ही वाचू शकता, किंवा एखाद्या पुस्तकावरची माहिती किंवा वाचनाविषयीचा व्हिडिओ, तर तो शेअर पण जास्त होतो.
वाह! हं.
म्हणजे आता शेअरिंग तर हल्ली खूपच जास्त चाललेलं असतं सगळं.
खूप होतं. हं.
हां, तर त्याच्यामुळे तो एक आपला म्हणजे आपल्याला संधी आहे तिथे आपण त्याचं सोनं करायचं. <laughs> एवढं.
अगदी नक्की.
हां.
अगदी जाता-जाता म्हणजे मला खरं तर हा शब्दप्रयोग नाही आवडत म्हणून वगैरे अजिबातच नाही.
हां. <laughs> हां.
पण तरीसुद्धा इतक्या ठामपणे हा सगळा एक व्यवसायच आहे मी असं म्हणेन खरं तर. म्हणजे एक तू सेवाभावाने हे सगळं करते आहेस, त्याच्यामागचा विचार आणि त्याच्यामागच्या भावना खूप वेगळ्या आहेत.
हं.
पण तरीसुद्धा त्या संदर्भात आलेले काही अनुभव आणि जाता-जाता आमच्या श्रोत्यांना काय सांगशील त्याबद्दल?
एकतर अनुभव म्हणायचे ना तर मला अनेक अनेक ज्येष्ठ म्हणजे मावशींनी, काकींनी खूप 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 अगदी भरभरून आशीर्वाद दिलेत.
हं.
तर ते आणि हे प्रत्येक वेळेला ते फोन करतात आणि त्यांना एखादं पुस्तक आवडलं तर ते मला सांगतात की म्हणजे खूपच खूपच आम्हाला आनंद मिळतोय, तू घरपोच आणून दिलीस पुस्तकं आणि त्याच्यामुळे.
वाह! हं.
तर ते एक अनुभव माझं विश्व खूपच आनंदी आहे.
हं.
माझ्या घरच्यांचा यामध्ये खूप चांगला सहभाग आहे.
हां.
म्हणजे माझ्या मिस्टरांनी तर असं झालं की अनेक वेळेला, बरं सगळ्यांनाच माहिती आहे की पुस्तकांमधून असं काही आपल्याला खूप उत्पन्न मिळवायचं आहे किंवा असं होत नाही.
बरोबर.
तर त्याच्यामुळे आता हे कितीतरी वेळा पदरचे पैसे खर्च करावे लागतात किंवा असं, तर त्याही वेळेला घरच्यांचा पाठिंबा असल्याशिवाय हे झालं नसतं.
हो.
तर माझ्या मिस्टरांनी तर खूपच नेहमीच पाठिंबा दिला आहे.
बरोबर. आहेत.
आता 14 वर्ष त्याशिवाय ते चाललंच नसतं.
वाह!
<chuckles> मुलं पण प्रत्येक वेळेला म्हणजे वाचनालयात जाऊन बसणं, कधी माझी अडचण असेल तर ते वाचनालय सांभाळतात.
हं.
अशा प्रकारे चालू असतं सगळं.
वाह!
तर त्यामुळे आणि वाचकांचा मुळामध्ये प्रतिसाद चांगला असल्यामुळे ना हुरूप येतो काम करायला.
खूप छान.
म्हणजे आपण जे करतोय त्याची इतरांना कदर आहे, किंमत आहे आणि त्यांना ते हवंय, असं जी भावना आहे ना, आणि ते आशीर्वाद मिळाल्यानंतर जे सुख मिळतंय तर ते खूप मोलाचं वाटतं.
बरोबर. हं. वाह!
म्हणजे ते आर्थिक उत्पन्न आणि त्यापेक्षा हे खूप जास्त महत्त्वाचं वाटतं.
नक्कीच.
तर हा एक अनुभव आहे.
मानसिक
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी श्रोत्यांना असं सांगेन की वाचन हे असं नाहीये की आपल्याला काहीतरी मोठं लेखक व्हायचंय म्हणून आपण वाचायचंय.
श्रोत्यांना. हं, हं.
तर आपण हे डोक्यामध्ये असं ठेवायला नको आहे काही की आपल्याला वाचनाची गरज कधी कधी पडते त्याच्यावर विचार करत बसूया, असं काहीच नाही.
हं, हं.
तुमच्या रोजच्या जगण्यामध्ये तुम्ही वाचन करत असलात ना, तुमच्या रोजच्या जगण्यामध्ये तुम्हाला जाणवायला लागेल की आपण इतरांपेक्षा थोडे वेगळे आहोत.
हं.
आणि आपण का वेगळे आहोत तर आपल्या वाचन संस्कृती आपण जी जपली आहे ना त्याच्यामुळे वेगळे आहोत, हे आपोआपच कळायला लागेल.
बरोबर.
तर अशा प्रत्येक रोजच्या जगण्यातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला वाचनाची गरज पडते.
वाह!
शब्द तुम्हाला स्वतःच्या भावना व्यक्त करण्यासाठी जे शब्द गोळा करत राहतो आपण, तर ते वाचनातून सहज येतात, सहज तुम्हाला सुचतात.
हं. बरोबर.
कधीतरी तुम्ही मागे एखादं, म्हणजे मी तर माझ्या विद्यार्थ्यांना रोज सांगते की रोज एक पान काहीही तुम्हाला जे वाटेल ते लिहित जा आणि तुम्ही वर्षभराने जरी ती डायरी उघडलीत ना तर तुमच्या लक्षात येईल, अरे बापरे मला एवढं चांगलं सुचलं होतं.
बरोबर.
तर हे कसं सुचतं?
<chuckles>
तुम्ही जर वाचलेलं असेल ना तर शब्द सुचत राहतात आणि आपल्यालाच आपलं कौतुक वाटावं इतकं सुंदर तुम्हाला शब्द सुचत राहतील.
खरंय.
कारण ते लेखक शेवटी लिहिताना लिहित जातात पण आपल्याला प्रेरणा देत राहतात, आपल्याला शब्दसंपत्ती देत राहतात.
वाह! हं.
तर ते खूपच चांगलं आहे आणि त्यासाठी आपण काम केलं पाहिजे. म्हणजे त्याच्यावर काम करण्यासाठी तुम्ही मुलांना प्रोत्साहित करा, स्वतः प्रोत्साहित व्हा. मी आणखीन एक गोष्ट तुला सांगेन की एक 40शी नंतरचा जो वयोगट आहे स्त्रियांचा, जेव्हा ते रिकामपण थोडंसं आलेलं असतं ना की आता मी काय करू, आता घराला काही माझी फारशी गरज उरली नाही वगैरे, किंवा रिटायर झालेले पुरुष असतील त्यांना एक थोडं असं वाटतं की आता कोणाला माझी गरज उरली नाही आहे.
हं. हं. हं.
तर हा जो काळ आहे ना, हा काळ जर तुम्ही वाचन आधीपासून करत असाल ना तर तुमच्या आयुष्यात हे रिकामपण कधी येणारच नाही.
हं.
किंवा रिटायरमेंट नंतर जे आपण कोणाला उपयोगी नाही ही जी भावना आहे ना ही येणारच नाही.
बरोबर.
कारण तुम्हाला हा विचार करायला वेळच नाही आहे. तुमचा वेळ जो आहे तो तुम्ही सत्कारणी लावताय वाचन करून.
बरोबर.
खरंय, खरंय.
त्यामुळे मी सांगेन की अगदी आबालवृद्धांनी वाचन करायलाच हवं आणि हे जितकं कराल तितकं तुम्हाला स्वतःला समजेल की त्याचं महत्त्व काय आहे.
वाह! नक्कीच. म्हणजे घासून गुळगुळीत झालेलं असलं तरी सुद्धा हे वाक्य वाचाल तर वाचाल, हे महत्वाचं आहे.
हो, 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 हो. खरंच आहे.
आज इतक्या छान आणि मनमोकळ्या गप्पा मारून ह्या वाचू आनंदे आणि इतक्या सुंदर ग्रंथस्नेह उपक्रमाबद्दल आमच्याशी तू बोललीस त्यासाठी मनापासून धन्यवाद.
आणि तुमचे सुद्धा मनापासून धन्यवाद की तुम्ही या म्हणजे आता ह्या नवरात्रीमध्ये असं सहभागी करून घेतलात मला. खूप खूप धन्यवाद. मला श्रोत्यांशी संवाद साधता आला, माझ्या भावना व्यक्त करता आल्या. खूप धन्यवाद.
मनापासून धन्यवाद. आपल्यासोबत होत्या Supriya Mhatre घरत, ज्यांनी ग्रंथस्नेह हा वाचनालयाचा अनोखा उपक्रम सुरू केलेला आहे आणि घरपोच पुस्तकं देण्याचं कार्य अविरत 14 वर्ष त्यांचं सुरू आहे. नवरात्र विशेष हा कार्यक्रम आपण ऐकला FM रेनबोवर 107.1 मेगाहर्ट्झवर. ओके. हॅलो.
हॅलो.
मस्त झाली, एकदम सुंदर, खूप छान.
<chuckles> Thank you, thank you.
म्हणजे मला जे हवं होतं एक्झॅक्टली ते सगळं मिळालं.
Thank you.
खूप छान, खूप छान. येस.
ऐक ना, मला त्याचं रेकॉर्डिंग मिळू शकेल का?
लाईव्ह मध्ये आपल्याकडे शक्यतो होत नाही, पण कोणी केलं असेल तर मी नक्की देईन.
हां. हो, चालेल, चालेल. जर असेल ना तर मला पाठव, म्हणजे मी शेअर करता येईल, कारण ज्यांनी नसेल बघितलं त्यांना शेअर ऐकलं त्यांना शेअर करता येऊ शकेल मला.
हो, हो. Yes, yes, yes.
हां?
Sure, sure.
Okay, okay.
Okay.
Thank you, thank you.
Bye.